नमस्कार. पुणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंद शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज राजीव गांधी ट्रस्ट अध्यक्ष दीपक निनारे यांच्या माध्यमातून श्रीवत्स या ठिकाणी लहान मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाला स्वतः पुणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंद शिंदे साहेब आहेत. साहेब, काय सांगचाल वाढदिवसानिमित्त तुमच्या आणि आज या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे?
भगवंताच्या कृपेने अनेक वाढदिवस साजरे केलेत आणि करत राहू, पण सर्वात सुखदायी जो वाढदिवस असतो ते आमचे दीपक निनार्या करत असतात. ससून हॉस्पिटलमध्ये सोफोश म्हणून जे श्रीवत्स आहे, जिथं अनाथ मुलं आहेत, त्या अनाथ मुलांना फळं वाटप, औषध वाटप, अनेक गोष्टीचे असे वाटप आमचे मित्र दीपक निनार्या करत असतात. मी भाग्यवान समजतो की अशा पद्धतीचा वाढदिवस हा खरं वाढदिवस आहे जो आपण दुसऱ्यांबरोबर आणि गरजूंबरोबर साध्य करू. मी परत एकदा दीपक निनारे आणि राजीव गांधी विचार मंच असेल किंवा निनार्या कुटुंब असेल आणि सर्व मित्रमंडळी असतील आज जे इथं उपस्थित आहे, मी सर्वांचे आभार मानतो.
या कार्यक्रमाला भरपूर या कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आमचे शुकृत नगरसेवक आहेत विनोद निनार्या साहेब, चव्हाण साहेब आहेत, निनार्या साहेब, सर्व निनार्या कंपनी ट्रस्टचे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आज उपस्थित आहेत. न्यूज ओव्हरच्याही माध्यमातून मी अरविंद शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. संदीप देबडे, पुणे.